हाय, अ, माझा चार मार्चला ॲक्सिडेंट झाला होता पुण्यामध्ये ऑफिसला जातेवेळी. अ, त्याच्यानंतर मी अ, तिथल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो, पण अ, मला ट्रीटमेंट एवढी काही खास वाटली नाही. एक प्रायमरी ट्रीटमेंट दिल्यानंतर डायरेक्ट माझ्या घरच्यांनी मला इकडं माझ्या गावी शिफ्ट व्हायचं एक सजेशन दिलं होतं आणि एक एक हॉस्पिटल सजेस्ट केलं होतं की सिटी प्राईड kagal, कारण इथं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असल्यामुळे बऱ्याचशा फॅसिलिटी आहेत. अ, त्यामुळं मग मी इकडे याचा डिसिजन घेतला. इकडं आल्यानंतर ॲक्च्युली संध्याकाळी रात्री अकराच्या दरम्यान मी इथं आलो होतो, पण यांच्या स्टाफनी त्यावेळी पण अ, अगदी अ, सोयीस्कररित्या माझी फॉर्मॅलिटीज, ॲडमिशनची फॉर्मॅलिटीज वगैरे पार केली. त्याच्यानंतर प्रायमरी ट्रीटमेंट वगैरे तीन चार दिवस माझी प्रायमरी ट्रीटमेंट चालली ॲज पर डॉक्टरांनी जी सजेस्ट केली होती ती, कारण मला पायामध्ये खूप पेन्स होत होत्या. डॉक्टरांनी चेकिंग वगैरे करून त्यांच्या मेडिकल ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर अ, त्यांनी सांगितलं की एक सहा ते सात दिवसानंतर ऑपरेशन आपल्याला करावं लागेल. अ, म पण माझ्या पेन्स तशा खूप कमी येत होत्या किंवा स्टाफ डॉक्टर वगैरे ते नर्सेस वगैरे ते फ्रिक्वेंटली इथं राऊंड वगैरे मारत असल्यामुळे मीन वाईल काही प्रॉब्लेम येत होते, अ, ते पण लगेच सॉल्व्ह होत होते. अ, त्याच्यानंतर फ्रायडेला माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशनच्या वेळी इन जनरल मला थोडंसं टेन्शन आलं होतं, पण अ, त्याच्या अगोदर डॉक्टर, नर्सेस यांचे वगैरे ते रिपिटेटिव्हली इथे राऊंड मारत होते. ऑपरेशनच्या अगोदर ऑलरेडी सगळं चेकअप वगैरे ते करत होते. त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर ट्वेंटी फोर आवर्ससाठी I C यूमध्ये ठेवलं गेलं अंडर ऑब्झर्वेशन आणि त्याच्यानंतर मला रेग्युलर माझ्या रूममध्ये शिफ्ट केलं गेलं. त्याच्यानंतर अ, या दरम्यान जे टेन्शन पण आलं होतं, कारण माझ्या पायाचं अ, उजव्या पायाच्या अँकलच्या तिथे एक मेजर फ्रॅक्चर होतं आणि ते ऑपरेशन डॉक्टर ऑपरेशन केल्यानंतर एक डॉक्टरांनी एक ग्रीन सिग्नल मला दिला होता की तुमचं ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे. ऑपरेशन झाल्यानंतर दोन दिवसांनी एक्सरे वगैरे काढला, त्यानंतर पण त्यांनी सांगितलं की चांगली प्रोग्रेस आहे, ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे. ॲक्च्युली मला जी भीती त्याच्यानंतर मला जी भीती आली होती, अ, मनामध्ये जी भीती होती ती पूर्णपणे गेली, कारण या पाच सहा दिवसामध्ये मला यांच्या स्टाफवरती पूर्ण म्हणजे कॉन्फिडन्स आला होता की टी स्किल टीम आहे इथं. अ, त्याच्यानंतर अ, आज अ, माझा डिस्चार्ज आहे. आणि मीन वाईल इथल्या फॅसिलिटीबद्दल सांगायचं झाली तर एक फूड फॅसिलिटी जी हॉस्पिटलनं प्रोव्हाइड केलेली आहे पेशंटसाठी ती खूप चांगली आहे. हॉस्पिटल नीट अँड क्लीन आहे. अ, यांचा स्टाफ जो आहे, अ, जो मेडिकल अँड नॉन मेडिकल staff, यांचं बिहेवियर पण खूप चांगलं आहे, रुग्णांशी हेल्पफुल नेचर आहे. अ, त्याच्यानंतर डॉक्टर जे शिफ्टला डॉक्टर एम ओ आणि नर्सेस वगैरे असतात, फ्रिक्वेंटली राऊंड घेतात, काही प्रॉब्लेम असला तर तिथं सॉल्व्ह करतात. अ, त्याच्यानंतर दुसरी मला एक इकॉनॉमिकली पण अ, एक जे टेन्शन होतं, माझं ॲक्च्युली मेडिक्लेम होतं, अ, मी यायच्या अगोदर इन्क्वायरी केली होती, पण अ, इथं मेडिक्लेम कार्ड चालत असल्यामुळे ते एक इकॉनॉमिकली एक टेन्शन आलं होतं, अ, ते पण माझं सॉल्व्ह झालं. आणि मला ह्या मेजर ऑपरेशन करून अ, माझं अ, अ, मला बरं केल्याबद्दल अ, सिटी प्राईडचा सर्व स्टाफ अ, यांचा मी आभार मानतो. धन्यवाद.